माननीय अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव अन्वये उपस्थित केलेल्या या चर्चेवर मी आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यामध्ये सोमवारी या अधिवेशनाला सुरुवात झाली. माननीय विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्हाला चर्चा नको, आम्हाला आत्ताच्या आत्ता न्याय द्या. मला वाटलं पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी दोन चार वेळेस कामकाज बंद पाडलं नाही तर आपल्या पक्षाचं नाव खराब होईल. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, पाच दिवस एकच मागणी, प्रथमतः घोषणा करा, आम्हाला चर्चेची गरज नाहीये. आणि आज दुसरा दिवस चर्चेचा सुरू आहे. माननीय विखे पाटील साहेब, चौदा ते पंधरा दिवसाचं अधिवेशन आहे. विदर्भाचे पाच दिवस तुम्ही वाया घातले, शेतकऱ्याचे पाच दिवस तुम्ही चर्चेपासून वंचित ठेवले. कदाचित कपाशीचा निर्णय झाला असता, कदाचित केळीचा निर्णय या सभागृहामध्ये झाला असता, कदाचित ऊसाचा निर्णय या सभागृहामध्ये झाला असता, संत्र्याचा निर्णय या सभागृहामध्ये झाला असता, तर हे जे पाच दिवस तुम्ही वाया घातले चर्चा विना. ऐका,
सभासदांनी शांतता पाळावी. बोला.
आपल्याला कल्पना नाहीये, आम्ही जेवढे पाप करी आपण म्हणत असाल त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आपण आहात.
प्रस्ताव प्रस्ताव
ऐकाव, आता बोलू द्या ना. भुजबळ साहेब बोलले, आम्ही एक शब्द नाही बोललो, बोलू तर द्या, तिकडे पण होईल, थांबा जरा. मूळ विरोधी पक्षाची भूमिका आम्ही बजावतो हे तुम्हीच म्हणतात, आलं का लक्षामध्ये? ऑलरेडी तुमचीच मॅच फिक्सिंग आहे असं तुम्ही म्हणतात. अध्यक्ष महोदय, मला आपल्याकडनं संरक्षण पाहिजे.
बोला बोला.
प्रस्तावावर बोला, प्रस्तावावर, विरोधी पक्षावर नाही, प्रस्तावावर बोला.
भुजबळ साहेब बोलू द्या हो. प्रस्तावावर बोलतोय, चर्चा ही प्रस्तावावरच होती ना अध्यक्ष महोदय.
बोला ना, बोला.
पाच दिवस यांनी वाया घातले. आज चर्चा सुरू आहे आणि चर्चेमध्ये आम्ही काय उपाय योजना केल्या पाहिजे हे सत्ताधारी पक्षाचे आमदार, विरोधी पक्षाचे आमदार आणि नेते मांडतायत. कोणाच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार आहे? कोणाला बोलण्याचा अधिकार आहे? अरे तो मुका बहिरा बसलेला शेतकरी, आंधळा बसलेला शेतकरी, त्याच्याकडे हे सभागृहाकडे ते वाट बघत होता, त्याची पाच दिवस तुम्ही वाया घातलीत. आज अहो हे बरोबर नाही आहे. तुम्हाला एकालाही बोलू देणार नाही, मी एकटा, एवढा आवाज भारी मग माझा. अध्यक्ष महोदय, ज्या शेतकऱ्याला उभं करण्याच्या गोष्टी या किती केल्या जात आहेत. आज आपण खानदेशाचा विचार करतोय, आपण मराठवाड्याचा विचार करतोय, आपण विदर्भाचा विचार करतोय. अध्यक्ष महोदय, सरकारला माझी विनंती आहे, आम्ही किती म्हणत असू की शेतकऱ्याला कर्ज मुक्त कर्ज माफ करा, आता कर्ज माफ करण्याच्या पेक्षा त्याला कर्ज मुक्त कसं केलं जाईल याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. आज आपण बघतोय, आम्ही चारच्या चक्करमध्ये बसलोय. विखे पाटील साहेब मागच्या वेळेस भाजपचे चौवेचाळीस आमदार होते, शिवसेनेचे त्रेचाळीस होते. आज तुमची परिस्थिती ती आहे, तुमचे चौवेचाळीस आहे, राष्ट्रवादीचे त्रेचाळीस आहे. काल आम्ही विरोधी पक्षात होतो, आज तुम्ही विरोधी पक्षात आहे. सरकार किती गतिमान आहे मुख्यमंत्री महोदय, काही अधिकाऱ्यांकडे आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पॉली हाऊसचे प्रकरण झाले. दादा ऐकण्यासारखा प्रकार आहे. पॉली हाऊसचे प्रकरण झाले. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांनी पॉली हाऊसचं प्रकरण टाकलं, त्यांच्या सौभाग्यवतीच्या नावानं पण पॉली हाऊसचं प्रकरण टाकलं, त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांनी प्रकरण टाकली. त्यांनी चौदा चौदा दोन हजार चौदा साली ऑनलाईन प्रकरण केलं. सबसिडी घेण्याबद्दल माझा विरोध नाही आहे, पण मी मोदी साहेबांचा भक्त माणूस आहे. मोदी साहेबांनी दोनशे रुपये गॅसची सबसिडी सोडा आव्हान केलं, लोक सपासप सबसिडी सोडताय. आमच्या कृषी मंत्र्यांनी अकरा वाजता प्रकरण ऑनलाईन मंजूर होतं, बारा वाजता प्रकरणाचा चेक मिळतो, तीन वाजता सबसिडी होते. असं जर शेतकऱ्याच्या बाबतीत झालं, असे अधिकारी जर मिळाले, असे जर अधिकारी या महाराष्ट्राला मिळाले तर या महाराष्ट्राचं कल्याण होईल. अडोतीस लाख कागद आहे माझ्याकडं.
अध्यक्ष महोदय, आणि मी हे बोलल्यानंतर एक आमदार या नात्याने मी बोलायला गेलो तर मग गुलाबराव पाटलांवर पाच कोटी रुपयाचा खटला दाखल करू अब्रू नुकसानीचा. आणि मी विधानसभेचा सदस्य आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याची बाजू मांडण्याकरता मी इकडे वकील म्हणून उपस्थित आहे. आणि जर माझ्या पक्षाचा माणूस, विरोधी पक्षाचा माणूस शेतकऱ्यावर अन्याय करत असेल तर ते मी सभागृहात किंवा सभागृहाच्या बाहेर मांडणं पाप आहे का? अरे तीनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी खानदेशामध्ये आत्महत्या केल्या, पास मिळत नाही म्हणून मुलगी आत्महत्या करते. याचा पर्याय सांगणे, याच्या चुका सांगणे म्हणजे सरकारचा विरोध करणे नाही आहे. आपण या सभागृहामध्ये साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. त्यांना वाटतं आमचा आमदार गेलाय, विदर्भात गेलाय. विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा सारखे भाऊ आहे, पीडित आहे, दुःखीत आहे. सारखं दुःख तिघांचं आहे, तिघ कास्तकार आहे. केळी आली, केळी फेकतोय मुख्यमंत्री महोदय. आम्ही पीक विमा भरला नाही आमच्या मंत्री महोदयाने. केंद्र सरकारने पन्नास टक्के भरायचे असतात, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भरायचे असतात आणि राज्य सरकारनं पंचवीस टक्के भरायचे असतात. मुख्यमंत्री महोदय, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल, नाही तो हम डुबे तो डुबे सनम आपको ले डुबे, अशा पद्धतीचं चित्र निर्माण होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेतीन कोटी दुष्काळामध्ये घेरले गेलेले शेतकरी आज आहे. साडेतीन कोटी संख्या आहे. आज आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा हजार सातशे गावं ही पन्नास टक्क्याच्या आत आणेवारीमध्ये आहे. आपली अंमलबजावणी आपण करतो, आपला निर्णय आपण खाली पाठवतो, पण कलेक्टर किती कार्यरत आहे ही बघण्याची गरज आहे. टँकर करता आमचा आमदार वनवन भटकतो. कृती आराखड्यामध्ये या, टंचाईमध्ये नाव टाका, तो त्याच्यावर सह्या करा, तहसीलदारकडे पाठवा. मागच्या काळासारखे आदेश आपण तहसीलदाराला दिले पाहिजे की तहसीलदाराला टँकर देण्याचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये अठरा टक्के जमीन ओलिताखाली आली. हे काय बोलतील एकाहत्तर हजार कोटीवाले? यांनाही बोलण्याचा अधिकार नाहीये. एकाहत्तर हजार कोटी तुम्ही सिंचनाखाली खर्च केले म्हणतात, एक टक्का सिंचन तुम्ही वाढवू शकले.
आज या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदय आपल्याला संधी आलेली आहे शेतकऱ्याचं भलं करण्याची. अरे बारावीच्या मुलापर्यंत आम्ही फी माफ करू केली, आम्ही तुम्ही घोषणा केली, अंमल नाही झाली. आज इंजिनिअरिंगचा पोरगा फी विना घरी आहे, आज कॉलेजचा मुलगा फी विना घरी आहे, आज आमची मुलगी शाळेमध्ये जाण्याकरता पास मिळत नाही म्हणून आत्महत्या करते आहे. ही आम्हाला सुद्धा शर्मेची बाब आहे. गुलाबराव पाटलाच्या पोरगानं कॉन्व्हेंटमध्ये शिकून इंग्रजी बोलून हॅलो मम्मा हॅलो पप्पा म्हणणं सोपं आहे अध्यक्ष महोदय, पण एका शेतकऱ्याच्या पोरानं प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये जाण्याकरता पास करता आत्महत्या करणं महाकठीण आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, आज पाण्याची कपात किती लागली? मुंबईमध्ये तीस टक्के, पुण्यामध्ये चाळीस टक्के, लातूरमध्ये महिन्यातून एक वेळेस पाणी आहे, औरंगाबादमध्ये पंधरा दिवसातून एक वेळेस पाणी आहे, पिण्याला एकवीसशे तीस टँकर सुरू आहे. हा डिसेंबर आहे अध्यक्ष महोदय, अजून तर हा डिसेंबर आहे, पुढे जानेवारी यायचा आहे, फेब्रुवारी यायचा आहे, सात ते आठ महिने आम्हाला अजून पाण्याविना काढायचे आहे. आम्ही पाणी कुठनं देणार? किती धरणांमध्ये साठा आहे? आज बहुतेक ठिकाणी जिथं पाणी आहे तिथं पाण्याचा बेकायदेशीर उपसा सुरू आहे. तिथं आम्हाला नियंत्रण करावं लागल, तिथल्या अधिकाऱ्यांना आम्हाला तिथं पेट्रोलिंग सारखं फिरवावं लागल. आज आपण पद बघा, आमच्या पोलिसांना काय काम आहे? तर आमच्या पोलिसांना बंदोबस्त बंदोबस्त बंदोबस्त, पण या धरणावर सुद्धा आपल्याला पोलिसांची मदत घ्यावी लागेल. कारण की मी आमदार आहे, मी मतलबी आहे, कोणा शेतकऱ्याची मोटर काढण्याकरता मी पुढे येणार नाही, गावाचा सरपंच सुद्धा पुढे येणार नाही, कारण तो मताचा भिकारी आहे, तो त्याच्या विरुद्ध जायला तयार नाही आहे. पण हा पाण्याचा उपसा बंद करायचा असेल तर तुम्हाला पोलीस खात्याची निश्चितपणानं मदत घ्यावी लागेल. आज आपण बघतोय की आज केंद्राकडनं आम्हाला फक्त पाचशे कोटी उपलब्ध झालेले आहे. पाचशे कोटीमध्ये आपण काय काय करणार हा आपला मुकाबला आहे. सगळीकडे आपण बघा, आमच्याकडं कापूस बिघ्याला दीड क्विंटल आला, एक्केचाळीसशे रुपये भाव आम्ही विकतोय, पण हा एक्केचाळीसशे नाहीये मित्रांनो, सहा सहा रुपये किलो वेचाई म्हणजे सहाशे रुपये क्विंटल आम्ही वेचायची मजुरी देतो. आम्हाला तो भर भाव पडतो पस्तीसशे रुपये. चार किलोची बंडी बैलगाडी नेली तर आठशे रुपये भाडं देतो आम्ही.
ते आठशे मायनस करा सव्वीसशे रुपये. माणूस रोजानं बसला तो घेतो दोनशे रुपये. आमच्या शेतकऱ्याला मिळतात क्विंटलला चोवीसशे रुपये. दीड क्विंटल कापूस झाला, लाल झाली आहे कपाशी. कपाशी गेली, केळी होती, मागच्या वेळेस करपा आला, चरका आला, यावेळेस पिका विम्यानं आम्हाला लंबा केला, भाव नाहीये. द्राक्षाची परिस्थिती काय आहे? माझ्यापेक्षा भुजबळ साहेब त्या विभागात प्रतिनिधित्व करता, आदरणीय गिरीश महाजन त्या विभागाचे पालकमंत्री किंवा नाशिकचे सन्माननीय आमदारांना ते माहिती आहे. आपण घोषणा केली होती मागच्या वेळेस की ज्याप्रमाणे परदेशामध्ये वरतून नेट लावल्यानंतर पीक वाचू शकेल त्याच्याकरता गव्हर्नमेंट सबसिडी देणार, प्रायोजिक तत्वामध्ये आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये हे राबवणार. माननीय मुख्यमंत्री महोदय, याचा आपण आढावा घ्या. असा कुठेतरी प्रयोग झाला का? याचं कारण असंतुलित पाणी कुठेही केव्हाही आपला हवामानाचा अंदाज ज्या दिवशी सांगतो की पाऊस पडेल त्या दिवशी पडत नाही, आणि ज्या दिवशी सांगतो पडणार नाही त्या दिवशी पाऊस पडतो. म्हणजे आपणही त्याला काय करू शकत नाही. योगायोगाने आपण ब्राह्मण देवता आहात, आपण तरी देवाला साकडं घाला. आणि आमच्या या शेतकऱ्याला वाचवण्याकरता जी चौफेर वसुली सुरू आहे, आपण म्हणतो अठ्ठेचाळीस आणेवारी माझ्या जिल्ह्यात पूर्ण लागली, बाराशे अडुसष्ट गावं दा दादा आमची दुष्काळात आली आहे, तोडणी चालू आहे, वीस तोडणी सुरू आहे, वसूलची वसुली सुरू आहे. महसूल राज्यमंत्री आपण बघितलं पाहिजे. आणि आपण बोललात, आम्ही सगळ्या शिवसेनेच्या आमदारांनी दौरा केला भुजबळ साहेब, आम्ही गेलो, आपण म्हणत असाल आम्ही गेलो, आम्ही दुःख पाहिलं, त्याच्यावर टीका केली आपण. शिवसेना भाजपच्या पुढे चालली. अरे आमचं सरकार आहे, मंत्री आमचे कमी आहे, आम्ही जर सगळेजण गेलो आणि दुष्काळाची अंमलबजावणी अधिकारी करतोय की नाही करतोय हे बघणं म्हणजे काय भारतीय जनता पार्टीला विरोध करणं आहे? असं नाही होत. आम्ही हे पाहिलं की खालती एजन्सी अंमलबजावणी बरोबर करते की नाही. अहो संभाजीनगरला औरंगाबादला बैठक घेतली कलेक्टर ऑफिसला, दहा शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या होत्या, त्याचं प्रकरण गव्हर्नमेंटनी मंजूर केलं होतं भुजबळ साहेब, पण तिथल्या स्थानिक तहसीलदारनं त्याला आतापर्यंत पैसे दिले नव्हते, चार महिने ते चेक पडून होते. जर कदाचित तिथं ही कमिटी किंवा हे आमदार गेले नसते, पहिलं त्याच्या शेतकऱ्याच्या घरात आत्महत्या झाली आहे, तो पहिला आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे, पैसे मंजूर झाले आहे, सरकारने पैसे दिलेले, सरकारची चूक नाहीये, पण खालपर्यंत चेक देणारी एजन्सी जर चूक करत असेल तर तिथं सरकारचा का दोष आहे?
आम्ही गेल्यानं कमीत कमी त्या दहा शेतकऱ्यांना, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना चेक तिथं वाटप करावे लागले. आज आम्ही बघतोय गेल्या अनेक दिवसापासून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, जळगाव जिल्ह्याची स्थिती काय आहे? एका वर्षामध्ये एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. उत्तर महाराष्ट्रात भुजबळ साहेब फक्त चार जिल्हे येतात. अहो मराठवाड्यामध्ये आठ आठ जिल्ह्यांमध्ये एक हजार आत्महत्या झाल्या, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चार जिल्ह्यामध्ये चारशे शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. ही संख्या कमी होऊ शकत नाही. प्रकरण नामंजूर होता मुख्यमंत्री महोदय. कारण काय? शेतकरी दारू पित होता. अरे गुलाबराव दारू पितो तो त्याचा शौक आहे, कलेक्टर दारू पितो तो तो एन्जॉय करतो, आणि शेतकरी दारू पितो तर तो बेवडा ठरवला जातो. मग सरकार मान्य देशी दारूचे दुकानं लावले का तुम्ही? कशाला लावली त्यांची बोर्ड? आणि का त्या शेतकऱ्याला तुम्हाला बेवडा ठरवण्याचा अधिकार आहे? माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, अरे जगता जगता जरी शेतकऱ्याला मदत करू शकत नसेल आम्ही, तर मेल्यावर तरी त्याच्या कुटुंबाकडे आपण सहानुभूतीपूर्वक पाहिलं पाहिजे. ही हात जोडून आमची विनंती आहे. आज आम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा निकष मराठवाडा, विदर्भ आणि याच्यामध्ये आम्ही जो पाहिला, जळगाव जिल्ह्यामध्ये साठ प्रकरणं आली. भुजबळ साहेब, आम्ही शॉर्टिंग केली. आता वीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब येत आहेत. ज्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या म्हणजे त्याच्यामध्ये पात्र कोण, अपात्र कोण यांची आम्ही शॉर्टिंग करतोय. आम्ही काय फार पैसे देतो असं नाहीये त्यांना, आम्ही लाख रुपये देतोय, दोन लाख रुपये देतो असं नाहीये. दहा हजार रुपये आम्ही शेतकऱ्याला देतो, अन्नधान्य देतो चार महिन्याचं, आणि त्याला सांगतो बाबा आम्ही तुमच्या मागं आहे. दहा हजारानं त्याचं जीवन निघून जाईल हे पण नाही, पण जोपर्यंत शेतकऱ्याला तुम्ही आपण सगळेजण पक्षविरहित म्हणून उभे राहून त्याला सांगणार नाही की घाबरू नकोस, आम्ही तुझ्या मागं उभे आहेत, तोपर्यंत शेतकरी उभा राहू शकत नाही. जलयुक्त शिवाराची कामं आम्ही केली, त्याचा फायदा झाला, पण मुख्यमंत्री महोदय मी नम्रपणे सांगेल आता त्याचं स्पीड सध्या कमी आहे. आजच्या हिशोबाने त्याचं स्पीड थोडं कमी झालंय. मला तरी वाटतं दुष्काळ जरी आमच्यावर संकट असलं तरी ती आम्हाला एक सुवर्ण संधी सुद्धा आहे. आज आम्ही या दुष्काळाला मुकाबला पुढच्या काळात दहा वर्ष देण्याकरताची ही, ही संधी आहे. याच्यामध्ये आम्हाला जी नाले खोले नद्या जे काय आम्हाला करता येईल, बाकी दुसरी कामं आपण बाजूला सारा, पण एकच काम तालुका वाईज तुम्ही जलयुक्त शिवाराचा बजेट आमदार फंडासारखा द्या.
तरच हे योग्य होईल. अहो तुम्ही जलयुक्त शिवाराचा आमदाराला काय संबंध घेतला? काय संबंध आहे? कोणत्या आमदाराचा जलयुक्त शिवारामध्ये संबंध आहे? कोणी येतं साईट ठरवतो, आम्ही ठरवतो साईट, बावीस टक्के बिलो काम कोणीही टाकतो. ई टेंडरिंग मुळे तो कुठला नांदेडचा माणूस जळगावमध्ये काम करतो. याच्याने काय होतं, जे आसारीमध्ये काम होणार आहे तो डबरामध्ये करतो. जे पाणी पहिल्या वर्षी थांबतं ते दुसऱ्या वर्षी दिसतच नाही. म्हणून हात जोडून विनंती, आपले निर्णय फार सुंदर आहे. आपल्या निर्णयाच्या बाबतीत माझं काही एक ऑब्जेक्शन नाहीये. आपली नीतिमत्ता साफ आहे. पण खाली जे होते ते माझ्या नेत्याला, इथल्या महाराष्ट्राच्या प्रमुखाला सांगणं हे आमदाराची जबाबदारी आहे म्हणून मी सांगतोय. आपल्याला मी विरोध करतो हे मुळीच आपल्या डोक्यात घेऊ नका. खाली ही परिस्थिती आहे. आमच्या एकाही आमदाराला तो साईड विचारत नाही कृषी अधिकारी, त्याला पटेल तिथं बांधतो तो बांध. चार टँकर बघत पाच टँकर पूर्ण पाणी साठेल अशी साईड आमच्या आमदाराला माहिती आहे. अरे गावाच्या कोणत्या बी शेतकऱ्याला विचारा आणि भूजल संरक्षणवाल्याला बुर्जे विचारा की कुठं बोर केला तर पाणी लागेल. मी गॅरंटीने सांगतो, माझा गावाचा पगडी बांधलेला शेतकरी सांगल तिथंच पाणी लागेल, तुमचा भूजलवाला सांगल तिथं पाणी नाही लागू शकत. म्हणून गावकऱ्यांना विश्वासात घेऊन आमदार कामं करू शकतात. जलयुक्त शिवार आपण आमदाराच्या थ्रूच राबवा, हीच माझी हात जोडून विनंती आहे. त्याचा फायदा होईल. आपण प्रयोग करा, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये देऊन पहिल्या टप्प्यामध्ये आपण प्रयोग करा आणि त्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये जे आहे पाचशे रुपयाचा प्रकल्प, एक हजार रुपयाचा प्रकल्प, दोन हजार कोटी रुपयाचा प्रकल्प, हे आकडे ऐकून आम्ही आता बेजार झालोय. आम्हाला थोडेसे पैसे द्या, तुम्ही पन्नास लाख रुपये द्या. दर दोन एका आमदाराला तुम्ही अडीच कोटी दिले ना पाच वर्षात, तरी आम्ही तुम्हाला पन्नास गावाची पाणी टंचाई मिटवून दाखवू शकतो, ही गॅरंटीने आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आज आम्ही आमदार लोक करतोय. आम्ही काही काही आमदारांनी तर स्वतः जेसीबी घेतले, गावकऱ्यांना सांगतो डिझेल टाक, साईड दाखव, चाल माझ्या बरोबर, ड्रायव्हरचा भत्ता दे, त्याला रोजी दे, त्यालाही कळलं पाहिजे माझा दोन रुपयाचा सहभाग आहे. ती साईड आम्ही करतो, पाणी अडवतो, त्याचा फायदा झाला. एक चांगली योजना तुम्ही आमच्या हातामध्ये दिलेली आहे. या योजनेमार्फत आम्ही काम करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करतोय. वीज बिल माफीचा विषय आम्ही करणार नाही. जे तेहतीस टक्के वीज बिल माफ आपण करण्याची नेहमी परंपरेची जी परंपरा आहे ती साडे तेहतीस टक्के वीज आपण त्याला माफ करतो, त्याचं वीज कनेक्शन तोडत नाही. पण आज काय चाललंय? आजकाल गावाचा राजा सरपंच नाहीये, गावाचा राजा वायरमन आहे.
वायरमनांची बदली ही पंधरा पंधरा वर्ष होत नाही. त्याला पटेल त्याचा कायदा आहे. त्याला वाटलं गावाचा कोणता मेंबर पाडायचा हे वायरमन ठरवतो काही काही ठिकाणी. ही परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे खालपर्यंत मी जे म्हणतोय ते आपले सगळे निर्णय आपण डिक्लेअर करता, पण त्यांची अंमलबजावणी खालपर्यंत होत नाही आणि ती अंमलबजावणी होत नसल्यामुळे आपलं सरकार बदनाम होत आहे. मग लोक सांगतात पूर्वीवाले म्हणले कसे द्यायचे, मग ही तफावत याच्यामुळे, नाही तर मग तुम्ही आमच्यासारख्या आमदारांना जे आम्ही खाली बसलोय त्यांना काहीतरी सांगा, सूचना द्या. आम्ही आंदोलन करायला गेलो तर पुन्हा टीका होते, सरकार पक्षात आहे आंदोलन करता. हो मग काय करायचं? सरकार पक्षात असून जर तो ऐकत नसल मग पूर्वीची स्टाईल भुजबळ साहेब तुमच्यापासूनच शिकलोय आम्ही. माझी शाखा तुम्हीच ओपन केली होती आणि तुम्हीच बोलता आमच्या विरुद्ध. म्हणजे तर आमच्या पद्धतीने जर मग आम्ही वागायला गेलो तर मग हे गुंडगिरी करता, भानगड करता. त्याच्याकरता मुख्यमंत्री महोदय आपण अधिकाऱ्यांचा प्रत्येक विभागाचा आढावा घेतो. मी काय कोणत्या खात्यावर टीका करतो असं नाहीये, पण सरकार का बदनाम होत आहे, सरकारच्या अंमलबजावणी खालपर्यंत का होत नाहीये? आपण दुष्काळ, आपण अन्नधान्याचे दुकानदार रेशनवाल्यांचा विचारा. रेशनवाला हा बारदानवर धंदा कधीच करू शकत नाही दादा, तो चोरीच करतो. अहो मयत लोकांची धान्य खाणारा एक नंबरचा प्राणी आहे तो. पण याच्यावर अंमलबजावणी करणारा डीएसओ, एक आमदार पाच वर्ष झाल्यानंतर करोडचा बंगला नाही बांधत, आपला डीएसओ बांधतो, डिस्ट्रिक्ट सप्लायर ऑफिसर. एक बांधकाम खात्याचा जेईचा बंगला आणि पंचवीस वर्ष आमदार राहिलेल्याचा बंगला सारखा असेल. आमदाराला बदनाम केलं जातं, पण आपण बघा यांचे ठरलेले रेट आहे. सेक्शन देई दो टक्का, डेप्टी इंजिनियर तीन टक्का. दादा ही परिस्थिती आहे, माफ करा, ही परिस्थिती आहे. यांचा भ्रष्टाचार म्हणजे फॅशन आहे. आम्ही बदनाम आहेत, फक्त आमदार आम्ही बदनाम आहे. याचं कारण ही टेंडर मध्ये तर आम्ही पूर्ण बदनाम झालो. अजून तीन तीन लाखात काय होतो? तीन लाखामध्ये आम्ही जर सरपंचाला काम दिलं तर सरपंच ठीक काम करत नाही. म्हणून तालुक्यातल्या तालुक्यात तरी तुम्ही बंधन घाला, तालुक्यातल्या तालुक्यात, की तालुक्याच्या माणसानं तालुक्यातलं काम केलं पाहिजे. आता माझ्या तालुक्यातला माणूस, चाळीस गावचा माणूस जो शंभर किलोमीटर वाहतो, ज्याचं थोबडं मी पाहिलं नाहीये, तो टेंडर टाकतो, तो काय काम करल? कमीत कमी पाच लाखाची तरी मुदत करा, आपण पाच लाख रुपये तरी करा तीनच्या ऐवजी.
असं मला वाटतं. याच्यावरती आपली इच्छा, मी काय आपला जे खालचं आहे ते सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्र्याला ते माझं बोललेलं आवडणार नाही, कारण ते एक वेळेस बोलले सब बोलो हे नाही बोलणे का. पण हे हे जे सत्य आहे, हे खाली जे चाललंय हे सत्य आहे आणि ते आम्ही आपल्याला सांगितलं पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण घंटी वाजू नका माझ्याकरता,
नाही. पहिली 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 पहिली.
तुमचं आणि आमचं सारखं आहे. मराठवाडा आणि खानदेश म्हणजे दुःख सारखं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही नेहमी जे सांगतोय की आता पुढच्या काळामध्ये शेतकरी आता या अधिवेशनाकडे वाट बघू नये. आता माननीय भुजबळ साहेब बोलले कर्ज माफ करून टाका, केलं कर्ज माफ. कर्ज माफ केल्यावर शेतकरी सुखी होईल आजच्या आज, आज त्याला दिलासा मिळेल, पण पुढे काय? तर पुढची योजना आखण्याकरता ज्या सूचना दिल्या आहे भुजबळ साहेब, तुम्ही ज्या सूचना दिल्या आमच्या सन्माननीय आमदारांनी, त्या सूचनांची अंमलबजावणी करणं म्हणजे शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं आहे. त्याच्याकरता सगळ्यात पॉवरफुल योजना मी तरी म्हणेल, कोणी किती टीका करत असेल त्याच्यावर, जलयुक्त शिवार ही योजना आहे की ज्याच्याने आम्ही शेतकऱ्याला उभं करू शकतो. त्याची व्याप्ती आम्हाला वाढवावी लागेल. आज एक कृषी अधिकारी आमचे एक एक गावाला जो कृषी सहाय्यक आहे त्याला किती गाव आहे? आठ ते नऊ गाव आहे भुजबळ साहेब. माझ्या एका तालुक्यात शहाण्णव गाव आहे, तीन कृषी सहाय्यक आहे, तीन कृषी सहाय्यक दादा आणि शहाण्णव गाव. सांगा जलयुक्त शिवार कसं राबवेल? त्याच्यामध्ये एक संध्याकाळी दुकान आवरलं की त्याचं दुकान लावतो. म्हणजे ही परिस्थिती आहे. तुम्ही एक पंचायत समिती सर्कलला कमीत कमी दोन तुम्ही कृषी सहाय्यक दिले पाहिजे, तर तुमची ही योजना फास्ट जोरात पळेल. दुसऱ्या खात्यामधले माणसं कमी असले तरी चालेल, पण जलयुक्त शिवार जर तुम्हाला राबवायचं आहे तर तुम्हाला इथं जास्तीत जास्त लोकांची निर्मिती करावी लागेल. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आजच्या या सूचना या सूचना या शेतकऱ्याच्या पोराच्या सूचना आहे, केळीच्या बांधावर फिरणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराच्या सूचना आहे, कास्तकाराचं धोतर फाटलेल्या कास्तकाराच्या बापाच्या मुलाच्या या सूचना आहेत. आणि या सूचना अंमलामध्ये आणण्याकरता आपल्याला सातशे कोटी रुपये मागच्या काळामध्ये सीसीआयचे मिळाले होते. त्याच्यामधून आम्ही आपल्याला विनंती केली होती मागच्या वेळेस सुद्धा की तुम्ही आमच्या शेतकऱ्याला अनुग्रह अनुदान द्या. आज आमचा खानदेशचा, मराठवाड्याचा, विदर्भाचा शेतकरी, जो कापसाचा शेतकरी तो पूर्ण लंबा झाला हो.
पूर्ण मेला आहे तो, त्याला उभं करण्याकरता मुख्यमंत्री महोदय आपण काही ना काही सहकार्य करा. टँकरचे विषय, पाण्याचे विषय, भरपूर विषय सगळ्या आमदारांनी सांगितले आहे. पुन्हा विषय रिपीट करणं हे चुकीचं ठरेल. पण आम्हाला जर कर्जातून शेतकऱ्यांना बाहेर करायचं असेल तर आजचा विचार न करता पुढच्या पाच वर्षाचा आराखडा निर्माण करून शेतकऱ्याच्या शेतामध्ये, शेतकऱ्याच्या नालामध्ये, विहिरीमध्ये कसं पाणी थांबल आणि शेतकरी कसा पुढच्या काळामध्ये वाचेल याचा विचार करावा लागणार आहे. आणि तो विचार माननीय मुख्यमंत्री महोदय करतील ही खात्री बाळगून माझे मी विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
विधेयके.